नमस्कार मित्रांनो, यंदा विजयादशमीला अशुभ संकेत, चुकूनही करू नका ही कामे. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. शारदीय नवरात्री सुरू असून दररोज दुर्गा देवीच्या विविध रूपांची पूजा केली जात आहे. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील दशमी तिथीला देवीचं विसर्जन करून विजयादशमी साजरी करण्यात येते. पौराणिक कथेनुसार या दिवशी माता दुर्गेने महिषासुराचा तर लंकेत श्रीरामाने रावणाचा वध केला होता. त्यामुळे हा दिवस अतिशय शुभ मानला जातो आणि विजयाचा उत्सव साजरा करण्यात येतो. 3.5 मुहूर्तांपैकी एक अशा दसऱ्याच्या दिवशी कुठल्याही मुहूर्तांची गरज नसते. या दिवशी लोक सोने खरेदीपासून वाहन खरेदी, घर गृहप्रवेशासह अनेक शुभ कार्य करतात. पण यंदा दसऱ्याच्या दिवशी अशुभ संकेत मिळत आहेत असं वैदिक ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आलंय. विजयादशमीच्या दिवशी अभूतचा मुहूर्त असूनही दसऱ्याचा दिवस शुभ मानला जात नाहीये. याशिवाय विजयादशमीला काही काम करण्यासही मनाई आहे. यावेळी विजयादशमी अशुभ असण्यामागील कारण आणि कोणत्या गोष्टी करण्यास मनाई आहे हे ज्योतिषांकडून जाणून घ्या. दसरा कधी आहे? यावर्षी विजयादशमी तिथी 12 ऑक्टोबरला सकाळी 11:05 सुरू होते ते 13 ऑक्टोबरला सकाळी 9:54 असणार आहे. अशा परिस्थितीत उदय तिथी लक्षात घेऊन विजयादशमी 12 ऑक्टोबरला साजरी केली जाणार आहे. ज्योतिषी प्रीतिका मुजुमदार यांच्या मते हिंदू धर्मात विजयादशमीला विशेष महत्त्व आहे. तसेच प्रत्येक दिवसाचे वेगळे महत्त्व आहे. त्यानुसार देवीच्या येण्यापासून ते जाण्यापर्यंतचा प्रवास ठरवला जातो. यावेळी शारदीय नवरात्रीमध्ये मा दुर्गा डोलीत येते. माता राणीचे डोलीत येणे अशुभ मानलं गेलंय, तर देवीचं विसर्जन विजयादशमीच्या दिवशी होते. यंदा विजयादशमी शनिवारी आली असून या दिवशी दुर्गादेवी मोठ्या नख्या असलेल्या कोंबड्यावर परतणार आहे. हे देखील अशुभ संकेत मानले जात आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार हे अशुभ मानले जात आहे. दसऱ्याला या गोष्टी करू नका. जर तुम्ही यावर्षी विजयादशमीला गृहप्रवेश करण्याचा विचार करत आहात, त्याशिवाय जमीन किंवा वाहन खरेदी करणार आहात तर ही गोष्ट अजिबात करू नका. तसंच तुम्ही तुमच्या मुलीला सासरच्या घरी पाठवण्याचा विचार करत असाल तर अजिबात करू नका. विजयादशमी शनिवारी असल्याने ती अशुभ ठरली आहे असं वैदिक ज्योतिषशास्त्र तज्ज्ञ सांगतात. अन्यथा नकारात्मक परिणामांना सामोरे जावं लागेल असा इशारा त्यांनी दिला आहे. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहू. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.